नमस्कार, मी स्नेहल, tadka with snehjeet चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक आणि अशी झटपट बनणारी रेसिपी बघत आहोत. गोपाळकाला आता जवळ आलेला आहे आणि प्रत्येकाच्या घरी गोपाळकाला होतो आणि गोपाळकाला आपण ज्वारीच्या लाह्या नक्की आणतो. तर त्याच ज्वारीच्या लाह्याची आपण एक सिंपलशी अशी रेसिपी बघणार आहोत. तर आपण आज ज्वारीच्या लाह्यांचा आठ ते दहा दिवस टिकणारा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इथे मी ज्वारीच्या लाह्या मंद आचेवर फक्त आणि फक्त एक मिनिटसाठी भाजून घेणार आहोत. अतिशय या लाया भाजायच्या नाही आणि त्या काय होतात ना अशा चिरमळतात आणि मग त्या वातड येतात. त्याच्यामुळे फक्त एक मिनिट आणि अगदी मंद आचेवर या भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे झालेल्या आहेत या भाजून. आता आपण ना फोडणीची तयारी करून घेऊ ना. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे फोडणी देणार आणि अगदी बेसिक इन्ग्रेडियंटमध्ये. तर इथे मी दोन चमचे तेल वापरलेलं आहे. ज्वारीच्या चिवड्यामध्ये फार जास्त तेल वापरायचं नाही. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालून घेऊया अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. चल, आता काही आपण हिरवे इन्ग्रेडियंट्स पण यामध्ये घालून घेणार आहोत, जसं की मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. आणि हे जे हिरवे इन्ग्रेडियंट्स आपण घालणार आहोत ना, तर ते अतिशय छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. नाहीतर हे जर जास्त छान असे फ्राय झाले नाही तेलामध्ये तर तो चिवडा नरम होतो. आणि मी तीन ते चार पान इथे पुदिन्याचे पण घालून घेतलेले आहे. माझ्याकडे एक हिरवा कढीपत्ता अवेलेबल नव्हता, तर मी काय करते ना, कधी कधी खूप जास्त कढीपत्ता असतो तर त्याला सावलीमध्येच असा वाळ वाळवून ठेवते आणि डब्यामध्ये भरून ठेवते आणि असं चिवड्यामध्ये वगैरे तो छान कुरकुरीत होतो अगदी. तुम्ही पण ही पद्धत ट्राय करू शकता. हा लाह्यांचा चिवडा अतिशय पौष्टिक असतो. जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल घरी तर मिरचीचं प्रमाण कमी वापरून हा तुम्ही बनवून ठेवू शकता आणि आठ ते दहा दिवस छान एअरटाईट डब्यामध्ये जर तुम्ही ठेवला तर हा मस्त कुरकुरीत असा तो राहतो. त्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घालून घेतले आहे. शेंगदाणे पण छान असे खरपूस भाजून घ्यायचे. आता खरपूस भाजून घ्यायचे म्हणजे काय, जोपर्यंत त्याची टरफलं बाहेर निघत नाही ना तोपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे, तर ते खायला अतिशय छान वाटतात. आणि मी यामध्ये आता थोडेसे फुटाणे घालून घेणार आहे. आता हा आपण लाया फुटाण्यांचा चिवडा बनवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे फुटाणे नसेल तर तुम्ही डाळ्या म्हणजेच कुठे कुठे त्याला फुटाणा डाळ पण म्हणतात ते घालून घेऊया. आता हे फुटाणे अगदी ऑलरेडी भाजलेलेच असतात, त्यामुळे याला फार असं परतून घ्यायचं नाही. आणि त्यामध्ये आपण आता घालून घेऊया हळद, मीठ, धनेपूड आणि जिऱ्याची पूड. आता मी इथे तिखट नाही घालणार आहे कारण ऑलरेडी हिरवी मिरची मी यामध्ये वापरलेली आहे.
आणि मीठ पण अगदी थोडं कमीच वापरायचं आहे, कारण लायामध्ये ऑलरेडी मीठ असतं. तर चवीपुरतं अगदी थोडंसं मी अर्धा चमचापेक्षाही कमी मीठ वापरलेलं आहे. चला, हे आपण इथे एक मिनिट परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये या लाया घालून घ्यायच्या. तर लाया घालून घ्यायच्या आधी आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि नंतरच हे छान लाया मसाल्यासोबत मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही गॅस सुरू ठेवून या लाया जर फोडणीमध्ये घातल्या तर त्या लाया पूर्ण चिरमळतात आणि तो चिवडा अगदी नरम होतो. त्याच्यामुळे गॅस बंद करून जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंत तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता असा पौष्टिक आणि कुरकुरीत हा लायांचा चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये हा चिवडा तुम्हाला कसा वाटला हा नक्की सांगा. Thank you.